जय श्रीराम. इथं कोळी समाजाचं आंदोलन सुरू आहे आणि हे कोळी समाजाचे लोक नाहीयेत असं एस डी एमचं म्हणणं आहे. एवढंच नाही तर आदिवासी लोकच नाहीयेत असं देखील म्हणणं आहे. मी या बाबतीमध्ये खुलासा देऊ इच्छितो की आदिवासी या तालुक्यात नाहीयेत असा जुना रिपोर्ट आदिवासी आयुक्तांचा होता जरूर, पण त्याच्या विरोधामध्ये विधानसभेत मी एक भाषण केलं होतं जे आजही ऑन रेकॉर्ड आहे आणि त्यातनं नवीन पुन्हा पुनर्तपासणी केली आणि समजलं की आदिवासी आहेत. या संदर्भामध्ये तत्कालीन महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी एक मीटिंग घेतली होती, ज्याच्यामध्ये विभागीय आयुक्तांना बोलवलं होतं, जिल्हाधिकाऱ्यांना बोलवलं होतं, एस डी एम त्यावेळेला श्रीमंत हरकर होते त्यांना बोलवलं होतं आणि त्यातनं निष्पन्न केलं की होय आदिवासी आहेत. मग कोळी आहेत, ठाकर आहेत, भील आहेत, हे सगळे इथे आहेत अशा पद्धतीचा निर्वाळा त्या बैठकीत झाला. तो निर्वाळा झाल्यामुळे तत्कालीन ते श्रीमंत हरकर यांनी कन्नडमध्ये या सर्व आदिवासी समाजाला जातीचे प्रमाणपत्र दिले, ज्याच्यामध्ये भील पण होते, ज्याच्यामध्ये ठाकर होते, ज्याच्यामध्ये तिरमली होते आणि ज्याच्यामध्ये कोळी देखील होते. आणि म्हणून जवळपास त्या काळामध्ये जेव्हा मी आमदार होतो एक हजारच्या वर कोळ्यांना जात प्रमाणपत्र मिळालेली आहेत. आता ही मिळालेली जात प्रमाणपत्र एवढं सगळं झाल्याच्या नंतरचा एक प्रोडक्ट आहे, एक फायनल त्याचा निष्कर्ष आहे. जर आत्ताचे एस डी एम आणि सरकार म्हणत असेल की कोळी नाही आहेत तर मग ही जात प्रमाणपत्र कशी आली? मग जात प्रमाणपत्र खोटी आली का? विधानसभेत जो आवाज उठला त्याच्यानंतर जी फेर तपासणी झाली ती खोटी झाली का? आणि हे सगळं जे करणं प्रमाणपत्र देणारे हे जे हरकर होते यांनी चुकीचं काम केलं का? दोन प्रश्न याच्यातनं निर्माण होतात. एक तर त्यांनी चुकीचं काम केलं, चंद्रकांत पाटील महसूल मंत्र्यांनी चुकीचं काम केलं, विधानसभेच्या अधिवेशनात चुकीचं काम झालं नाही तर मग कोळी आहेत, मग तुम्ही त्यांना सगळ्यांना खोटं ठरवा, त्यांना सगळ्यांना घरी पाठवा, श्रीमंत हरकरांना, चंद्रकांत पाटलांना सगळ्यांना घरी पाठवा, नाही तर त्यांच्या माध्यमातून जी प्रमाणपत्र आलेली आहेत ती प्रमाणपत्राच्या अनुषंगाने त्यांच्या कुटुंबाला प्रमाणपत्र द्या. वडिलाला प्रमाणपत्र आहे, मुलाला नाही, असं कसं? मग मुलगा वडिलांचा नाही आहे का? ब भावाला आहे, बहिणीला नाही, मग भाऊ आणि बहीण सख्खे नाही आहेत का?
हे सरळ सरळ पुराव्यानिशी उपलब्ध असताना जर कोळी नाही अशी भूमिका इथले एस डी एम घेणार असतील आणि सरकार त्याला पाठिंबा देणार असेल, ही गोष्ट सरकारच्याच धोरणाच्या विरोधात आहे. सरकारच्या आमदारांनी, सरकारच्या मंत्र्यांनी एकदा चंद्रकांत पाटलांना विचारावं की साहेब, कन्नडमध्ये हर्षवर्धन जाधव आमदार असताना तुम्ही जो ठराव केला, कॅबिनेट तुमची जी मीटिंग झाली त्या मीटिंगमध्ये तुम्ही विभागीय आयुक्तांना बोलवलं, हे सगळं तुम्ही खोटं केलं का? चंद्रकांत पाटलांचे आणि रावसाहेब दानवेंचे संबंध घनिष्ठ आहेत हे मला माहिती आहे. एकदा संजय राणी तिच्या वडिलांना विचारावं की पप्पा जरा काकांना विचारा की त्यावेळेला खोटं केलं का तुम्ही? जर त्यांनी खोटं केलं असेल ती गोष्ट वेगळी आहे, पण जर का ते खरं आहे तर मग आता त्यांनी प्रमाणपत्र द्यायला हवे, विषय संपला.
बरोबर.
म्हणून उगाचच आता कुठली समिती बिमिती काय ढोंग करत बसू नका. सरळ सरळ मंगळवारी इकडे दहा वीस हजार कोळी समाजाचे लोक बोलवा. मी महाराष्ट्रातल्या तमाम कोळी समाजाच्या लोकांना सांगतो, आमचे गरीब लोक आहेत कन्नडचे, त्यांना सपोर्टची गरज आहे आणि यांचं काम होऊन पडलेलं आहे. असं नाही की व्हायचं शिल्लक आहे, झालंय, फक्त पुढं त्याला कंटिन्युएशन मिळत नाहीये. का? कारण की आडवे घुसलेत. म्हणून जेही कोळी समाजाचे लोक असतील यांनी इथं यावं, या आमच्या गरीब कोळ्यांना मदत करावी. कमीत कमी येणाऱ्या मंगळवारी, तारीख काय येते, त्या तारीख तारीख काय येते मंगळवारची?
तेवीस.
तेवीस तारीख.
तेवीस येते का?
तेवीस.
तेवीस तारखेला येणाऱ्या सारे जेवढे कोळी आहेत, मी तर म्हणतो सगळेच या, कोळीच कशाला, कोळ्यांच्या सपोर्टमध्ये सगळे उतरा, मराठ्याला उतरू द्या, बंजाराला उतरू द्या, सगळ्यांना उतरू द्या, संघटन शक्ती तयार करा आणि सगळ्यांनी मिळून एकत्र पद्धतीने या समाजाला न्याय मिळवून दिला पाहिजे.
सर्वच. हो हो.
का?
बरोबर.
कारण का ते जे झालेलं काम आहे त्याच्यात पुन्हा नवीन बोटं घालायची काही गरजच नाहीये. म्हणून दहा वीस हजार लोकांनी इथे यावं. आणि मी एस डी एमला एकच सांगतोय, इथे उपस्थित राहतील किंवा तुझ्या रेकॉर्ड रूम मध्ये बघ, त्या रेकॉर्ड रूम मध्ये ती प्रमाणपत्रांची कॉपीज मिळतील, त्याच्या अनुषंगाने तू यांना प्रमाणपत्र देऊन टाक.
हो. नाही नाही सर. बरोबर.
आणि जर तू नाही the less याचा अर्थ तुम्ही दादागिरी केली.
हो.
मग दादागिरी भारताच्या लोकांवरती भारताचं प्रशासन करणार असेल तर हे संविधान आम्ही आम्हाला दिलेलं नाहीये. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास साली आम्ही आमची सेवा करणारं संविधान आम्हाला दिलेलं आहे. डॉक्टर आंबेडकरांनी आमची सेवा करणारं संविधान, आमच्या उत्कर्षाचं संविधान दिलेलं आहे, आमच्या अधोगतीचं नाही दिलेलं. हे असं उपोषणाला आम्ही बसावं आमचा अधिकार असताना सुद्धा हे संविधान आमचं नाहीये. तुम्ही याला बायपास केलंय, तुम्ही काहीतरी आगाऊपणा केलाय. बा आगाऊपणा केलाय तर त्याचं उत्तर नैसर्गिकरित्या आगाऊपणाने द्यावं लागेल.
बरोबर.
बा आगाऊपणाला आगाऊपणा.